आता एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूयात. पुण्यात नवीन जमीन घोटाळा समोर आलेला आहे. असं असताना रवींद्र धंगेकर मात्र गायब असल्याची चर्चा आहे. पुण्याच्या हिताचे प्रश्न मांडणारे धंगेकर आहेत तरी कुठे, असा सवाल सध्या विचारला जातोय. रवींद्र धंगेकर गायब झालेत का, असा सवाल पुणेकरांनी उपस्थित केलाय. जैन जमीन प्रकरणी आरोप करणारे धंगेकर आता मात्र गप्प का, हा सवाल विचारलाय पुणेकरांनी. पार्थ पवार प्रकरणी धंगेकर गायब असल्याची चर्चा आहे आणि त्याच प्रकरणामध्ये आता पुणेकरांनी, नागरिकांनी हे सवाल विचारलेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, पुणेकर हा सवाल विचारतायत की इतका मोठा नवीन जमीन घोटाळा पुण्यामध्ये समोर आलेला असताना रवींद्र धंगेकर यांची कोणतीही प्रतिक्रिया समोर येत नाही, नेमकं कारण काय?
जसं की रोहित पवार हे रोज राज्य सरकारला प्रश्न विचारायचे वेगळ्या एक्सपोस्टवरून, पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये रोहित पवारांचंही काही म्हणणं नाहीये. पण धंगेकरांचं असं होतं की धंगेकर तर मी पुणेकरांच्या हितासाठी पुढे आलो आहे आणि म्हणून काही जरी झालं तरी मी भाजपच्या विरोधात नाहीये, मी पुणेकरांच्या हितासाठी मुरलीधर मोहोळांना प्रश्न विचारतो असं म्हणायचे. पण हा तर महाराष्ट्रातला जो Jain Boarding त्याच्याही पेक्षा मोठा घोटाळा, त्यात तर राज्याचे उपमुख्यमंत्री गुंतलेले दिसत आहेत थेटपणे, तसे आरोप आहेत. असं असताना सुद्धा रवींद्र धंगेकर की ज्यांनी पुणेकरांसाठी इतकं मोठं रान उठवलं होतं, ते धंगेकर कालपासून कुठं गेले, ते कधी आंदोलन करणार आणि ते प्रश्न आता विचारणार का, असा एक मोठा प्रश्न पुण्यात चर्चेत आहे. आणि तो एक योगायोग आहे का अशी पण चर्चा सुरू झाली की अजित पवार विरुद्ध मोहोळ अशी एक महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाली, ऐन वेळेला त्याच्यात कॉम्प्रोमाइज झालं. मोहोळ यांनी मधल्या काळामध्ये जैन मुनींची दिलगिरी व्यक्त केली, त्यानंतर जमीन खरेदीचा व्यवहार रद्द झाला. ह्या वादावर पडला पडदा पडतोय असं दिसत असतानाच अजित पवारांच्या चिरंजीवाच्या जमिनीचं हे प्रकरण उघडकीस आलं. त्यामुळे ही पण चर्चा सुरू आहे की यामागे काही विशिष्ट असा योगायोग आहे का, भाजप आणि राष्ट्रवादी मागच्या कुठल्या तरी वादाची यामागे किनार आहे का, आणि असं असताना रवींद्र धंगेकर मात्र कुठे गेले, हा एक साहजिक चर्चेचा विषय. गेली पंधरा दिवस रवींद्र धंगेकर खूप चर्चेत होते, अनेक आंदोलनं त्यांनी केली. कालपासनं या संदर्भामध्ये मात्र त्यांचं एक वक्तव्य आलेलं नाहीये. त्यामुळं खरी तर आता चर्चा पुण्यात सुरू झाली की रवींद्र धंगेकर कुठं गेले आणि हा काय योगायोग आहे की भाजपच्या नेत्याचं प्रकरण बाहेर आलं, त्या पाठोपाठ राष्ट्रवादीच्या सर्वात मोठ्या नेत्याचं प्रकरण बाहेर आलं.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.